मित्रांनो पाहू शकता बकासूरची देखील शर्यत जमलेली आहे. आता आपला रवाना होणार बकासूर शर्तीसाठी. पाहू शकता पावसाने खूपच वाट लावली आणि आपला बकासूर तिकडे. मी पण ट्राय करतो कॅप्चर करायचं, आता बघूया तू कसं जायचं. बकासूर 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 बघा असल्या पावसात. मित्रांनो बघा वाट लागली सगळी. दादा काय
काय आता पाऊस पडतोय, काय का बोलणार, थंडी वाजते.
हो काय रे
इकडे आमचे भाऊ पण काकाळलेत.
भाऊ, काय वाट लाग बकासूर बघा एकदम नजर अशी कातील, फिटनेस देखील वाढलेले आहे. So hey guys, welcome to our new blog. तर गाईज कसे आहेत तुम्ही? तुम्ही ठीक असणार. तर गाईज आज बऱ्याच दिवसानंतर आपण ब्लॉग करतोय. I think आपला लाईव्ह ब्लॉग मेमध्ये असेल, तर त्याहून डायरेक्ट आज आहे काय योगा जुलून आला आणि आज आपण ब्लॉग करतो. तर आज चला आपण घाटावर मस्त आहे की शर्ती आहेत म्हणून आपण बोलू एक्सप्लोर करूया. जेवढं शक्य होईल तेवढं आपण आज एक्सप्लोर करू आणि तुम्हाला पण आपण घेऊनच जाणारच आहे. तुम्ही घरी बसून मस्त की एन्जॉय करा, मी जाईन आणि तिकडे कष्ट घेईन थोडं. तर चला आता वाजलेत ग साडेपाच वाजलेत. लवकरच एकदम आपलं तेजा किंग म्हणजे कोली कोपरचा तेजा आपलं सिद्धूचं आहे, तेजासोबत आपण जाणार आहोत. आणि बरीच मंडळी असेल आपले मित्रमंडळी, त्यांच्यासोबत आज आपण जाणार आहोत घाटावर. तर चला आता जाऊया आपण. गाडीत आले तर मस्त बसून घेऊया. काका वगैरे आहेत आपले, तेजा वगैरे कसं आहे आपला?
ठीक मजा आहे. चला आता निघू, बसूया.
हा चला चला मंडळी. फायनली साडेचार पाच साडेचार पण नाही, पाच तासांनी कंप्लीट आम्ही पोहोचलो आता अड्ड्यात. करवडी काहीतरी अड्डा आहे आणि इकडे मंडळी बसली आपली जेवायला. बघा
दोन असतील, एक तिन्ही दिले नाही, परत या कोणत्या दिलेले?
मस्त भाकरी पनीर चिल्ली वगैरे इकडे बसले आपले पब्लिक. हा ठीक आहे, चला जेवण घेऊ आणि मस्त की एक्सप्लोर करू आजच्या शर्ती. जेवढे बैल वगैरे भेटतील पण सगळी तुम्हाला दाखवू. ते पावसामुळं पाठीची खूप वाट लागली बघा, भरपूर असा चिखल बघायला भेटतो आपल्याला. त्याला काही करू नाही शकत, पावसाळा आहे. आणि पाटी पाटीला झाकलं म्हणून ओके वाटते एकदम लांब, परत दोरा पण दिसतो आपल्याला. बाकी बैल वगैरे पब्लिक सिटी आहे भरपूर. मित्रांनो बघा बावऱ्या आणि ते दादा बसले. दादा याचं पण नाव सांगा आपल्याला. अच्छा
Shambhu
Shambhu seven eight seven eight Bawrya. अच्छा आहेत बरेचसे आपले आपल्याकडचे जास्त करून बैल. इकडं लवकरच अड्डा भरतो
केला व्हिडिओ.
मुंबई साईडला, आपल्या साईडला थोडा लेट भरतो अड्डा. तर मग आपला बघा मित्राचा तेजा, सुंदर अशी फिटनेस झाले. मागच्या अड्ड्यात बघितला असेल आपण मे मध्ये, नंतर डायरेक्ट आता मंडळी इकडे आपली सगळी.
आज देखील शर्यत आहे आपली तेजाची, बघू ती पण आपण कव्हर करू. मित्रांनो बघा बलमा आणि मालक आहेत. दादा जमली शरद? शरद जमली बोललो नाही जमली का?
नाही अजून.
काय मग आजचं कसं नियोजन आहे?
आज आहे अमित पाटलांच्या टिटवीवर आहे बैल.
अच्छा,
त्यांनी दिला अजून शर्यत जुळली नाही.
हम्म नाव दिलंय का?
जुळेल. हा, नाव दिला.
का आज अड्ड्याबद्दल काय बोलायला?
नाही काय आहे चांगला अड्डा, पाऊस नाही आला तर होईल अड्डा.
हो ठीक आहे मित्रांनो, बघा बलमा एकदम नजर अशी कातील, सुंदर अशी फिटनेस पाहू शकता. अग्रेसिव्हपणा पण खूप आहे. फुल व्ह्यू दाखवतो तुम्हाला, एकदम विशाल असं बैल. आत्ताच आलं टेम्पोतून आणि आपल्या लगेच समोरच इकडेच लगेच तेजा बांधलाय, पाहू शकता मित्रांनो. पाहू शकता आपल्या समोर बादल दादा टोंडरेकरांचा बेताड बादशाह पब्लिक किंग तर आपल्या समोर आहेत. तर दादा किती झाले यंदा गुलाल?
यंदा नाही नाही म्हणताना आपले पावसाळ्यामध्ये आम्ही पळवले. सध्या आम्ही इकडेच अ, कराडमध्येच बैल असतो आपल्या मुंडेमध्ये, अ, ओमकार यादवच्याकडे असतो. आणि आम्ही पावसाळ्यामध्ये न- नाही नाही म्हणता बारा तेरा गुलाल केली इकडे.
अच्छा, आणि इकडे कोणाकडे असतो बैल?
ओमकार यादव मुंडेमध्ये असतो बैल आपला.
अच्छा, आणि मालकाचं नाव?
मालकाचं नाव आशिष बालराम पाटील, तोंडरे पनवेल,
टोंडरे पनवेल. ओके, म्हणजे आपल्या साईडचा जे मुंबईकर आपण.
मुंबईकर.
तर खुराक काय आपल्या नंदीला?
खुराक म्हणजे काय असतं, ब- हिरवा असतं आपलं, डाल असतो, पत्री असतो, जसं आपले मका वगैरे असतं ते सगळं आपण देत असतो त्याला.
अच्छा, आणि कुठल्या साईडला जास्त स्पीड आहे?
उजवीने जास्त स्पीड आहे त्याचं, पब्लिकने पब्लिक किंग म्हणून तर त्याला म्हटलं जातं.
अच्छा,
आणि उजवीने जास्त स्पीड आहे. अं, गेल्या वर्षापासून थोडासा दुखापत होता, पण जेव्हा त्याने कमबॅक केलं ना तेव्हा अगदी त्यानं सलग जवळजवळ आठ गुलाल एकदम घेतले, आठ लगातार.
हम्म लगातार.
सहा महिन्यापासून
आणि त्याच्या अगोदर तर ऑलरेडी सहा महिने बसूनच होता. आणि जेव्हा आम्ही मैदान केलं पहिलं, अं, तिथून डायरेक्ट आठ गुलाल एकदम टाईट मध्ये घेतले.
अच्छा, हां हां, म्हणजे चांगलाच कमबॅक आहे आपल्या नंदीचा.
चांगला कमबॅक केला. आणि उन्हाळ्यामध्ये पण जवळजवळ आम्ही वीस बावीस, आणि आमचं ना नेहमी बिंजोडला नाव असतं, बिंजोडमध्येच आम्ही खेळतो.
अच्छा, बिनजोडला.
आताही आम्ही आता बिंजोडला नाव दिले, दोन गोंड्यावरती नाव दिले या करवडी
हम्म अच्छा, दोन झाली गाडी जमली?
ना, आत्ताच जस्ट नाव सोडले आम्ही.
अच्छा अच्छा, आणि पायरा वगैरे काही दाखवून आहे का?
हा नाही नाही, स्वतःची घरची गाडी.
ना आमची घरची गाडी आहे.
स्वतः घरची गाडी. आणि अजून किती दावणीला बैल आहेत आपल्या?
सात बैल एकूण टोटल आहेत. अं, आता सध्या इथे अं, बादल आहे, टिटवी, राजा हा, अं, आणि आताच जो आम्ही पेरा केलाय तो म्हणजे बाजा.
टिटवी, बाजा.
बाजा.
अच्छा, ओके, खूप साऱ्या शुभकामना आहे तुम्हाला. तर धन्यवाद. हा
Thank you.
अजून एक घे, त्या बाजाची घे पाच.
बोला. तर मित्रांनो दुसऱ्या साईडला लगेच इथं बाजा आहे आपला नंदीच. तर इकडे आपले सवंगडी देखील आहेत. तर का आजचा नियोजन कोणी केलं म्हणजे?
नियोजन आता एक चार दिवस झालं, चार दिवस झालं नियोजन आता आम्ही करायला चालू केलंय.
जोरात बोला, जोरात बोला. अच्छा,
हा बैल बाजा नावाचा बैल आहे.
हम्म
हा बैल पुसेगावचा, म्हणजे ज्वेलर जगदाई ज्वेलर्स पुसेगाव ह्या मालकीचा बैल आहे हा पहिला.
पुसेगाव. अच्छा, म्हणजे आपण आपण खरेदी केली का तिथून?
नाही, खरेदी नाही, हा बैल पळवाय करारावर घेतलेला आहे बैल.
करारावर. ओके.
हा पहिला बैल एक दुसऱ्या आदतमध्ये लय टॉपला पळत होता आणि बैल अजून पण पूर्णपणे टॉपलाच पळतोय.
अच्छा,
फक्त काय झालं, बैलाला फुल स्पीड असल्यामुळं खोंड किंवा बैल दोन नंबरची बैल टिकत नव्हती या बैलाला, त्यामुळे या बैलाची चर्चा वेगळी झालेली.
बरोबर.
पण ज्यावेळेस आता आम्ही बैल पळवायचं मनात घेतलं, म्हणजे मैत्री खातीर बैल दिलेला आहे पळवाय, तर ज्यावेळेस दिला आणि ते टिटवी आम्ही घातली त्यावेळेस ह्यो बैल उघड्यावर, म्हणजे म्हणतात ना गाडीवर दाबतो, पण ह्यो उघड्यावर फुल पब्लिकला बैल पळून बिना दाबता पळाला आणि त्यावेळेस ह्या बैलाचं स्पीड आम्हाला जाणवलं. त्याच्यानंतर ह्यो बैल आम्ही कराराव पळवाय घेतलेला आहे मुंबईसाठी. घाटाव हा तिन्ही नावाने जगदाळे ज्वेलर्स किंवा आशिष पाटील तोंडरे त्या नावानं पळेल बैल.
अच्छा, टोंट्रे. Okay okay. आणि कुठल्या साईडला जास्त स्पीड आहे?
ह्याला साईडही माहीतच नाही, म्हणजे ज्या खांदे आतनं घालेल गाडीवर ते दोन्ही साईडनं पळतोय.
म्हणजे दोन्ही साईड. अच्छा, अजून किती आहेत आपले नंदी दावणीला?
आता नंदी टोटल एक चार पाच आहेत सगळे, पण ह्या चालू सीझनला सगळ्यात जास्त मुंबईत धुमाकूळ घालणारा बैल आता हा बाज्या घडून जाईल.
अच्छा, हा टॉपचा.
आता मागच्या वेळेस पण आम्ही ज्यावेळेस पावसाळ्यात बाईट अशीच दिलेली तुमच्या चॅनलला मला वाटतंय टी टी व्ही, तेव्हा आदत खोंड होता तो.
हा, ओके ओके.
एंडिंग मे एंडिंगला आम्ही सगळ्या टॉपच्या गाड्या करून, हा मे एंडिंगला त्यानं टॉपच्या गाड्या केल्या.
हा बरोबर, मे एंडिंग मे एंडिंग.
तसंच ह्याचं पण आमचं पण डोक्यात आता ह्यो बैल आमचा गेल्या गेल्या मुंबई चालू होईल दीपावलीनंतर, त्यावेळेस पहिल्या दिवसापासून धुमाकूळ मे एंडिंग पर्यंत घाल.
अच्छा, आणि ड्रायव्हर कोण असतो जास्त करून आपल्या गाडीवर?
हा ड्रायव्हर बुध बुधातलाच आपला काय
अच्छा, नाव काय आपलं दादा?
अनिल गुदावडे.
हे सुट्टीवर कशी धमक असते आपल्या नंदीची?
हा,
सुट्टीवर कशी धमक असते?
काय नाही, एकसारखा खाली सुटतो तेच वर कच्च्यापर्यंत.
अच्छा, स्पीड मधून जास्त आहे का पुढे गेलो?
काय नाही, एकसारखं सगळं जागेपासून कच्च्यापर्यंत.
एक सारखा का? फुल पॉवर मध्ये.
फुल पॉवर.
तर मित्रांनो बघू शकता बाजा आणि हे आपली सवंगडी तिथे सगळे.
शेट तिथे मेन शेट.
ते मेन शेत अतुल.
मेन शेड, आपलं नाव सांगा ना.
अतुल पाटील.
अतुल पाटील, ते मेन आपले मालक आहेत बाजा बैलाचे. तर धन्यवाद, खूप सारे शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो बघा कटेकर मामाचा बच्चा या पाठीवर सच्चे पालायला. आता इथे कोण नाही म्हणून आपण जरा बैलच घेतला आपला नंदी. जाऊया अजून पुढे एक्सप्लोर करूया. मित्रांनो बघा बकासूर किंग, सगळ्यांना इंतजार होता, इंतजारची केली झाली, पण आला किंग बकासूर. हे नक्कीच मालक शंभर टक्के बकासूर. बघा एकदम नजर अशी कातील, फिटनेस देखील वाढलेले आहे. आपण लास्ट बघितलेला मे मध्ये, त्याहून डायरेक्ट मी म्हणजे मी तर आज बघतोय, बाकी अड्डा त्याचा कंटिन्यू चालूच आहेत.
इथं बांधणार आहे इथं.
पाहू बकासूर क्रेज बघा, पब्लिकचा क्रेज बघा. मालक स्वतः ड्राईव्ह करताना इकडे या टेम्पो.
धरे का सर?
मित्रांनो बघा अजून एक राऊंड मारतोय, एकदम असा जोशात पळत येणार आपला बकासूर. इकडे नक्कीच क्रेज बघा पब्लिकचा, खूप अशी पब्लिक टेम्पोच्या मागे धावत धावत आले. मी देखील मागे मागे धावत आलो. बघूया आता येईल बघा समोरून बकासूर. स्वतः कासरा वगैरे बांधताना झिरो पर्सेंट ॲटिट्यूड आपले मोहिल शेठ धुमाल यांच्या माध्यमातून आपल्याला बघायला भेटतो बकासूर.
मी त्याला सांगितलं असं गाडी नका खेळू.
मित्रांनो वाट लागली आट्यात पडते आता पाऊस.
हे पण अरे कुणाशी पण गाड्या लावतात.
बघा आपला तेजा पण मात्र आतमध्ये टाकलाय. इकडे सगळे टेम्पो त्याच्यात आपल्या तेजाला आतमध्ये घेतील आणि तिकडं बकासूर देखील तिकडे टाकलाय
हा. हा का?
त्या शेड मध्ये. तेव्हा तिकडे आपल्या तेजाला पण आतमध्ये घेतो.
हा.
फारच वेळ झाला पाऊस पडतो, आता काय ऑप्शन नाही म्हणून टाकलाय टेम्पो.
मग
मित्रांनो पावसामुळे बकासूरला टाकलेला या शेड मध्ये, तर पाहू शकता परत बाहेर काढलाय. पब्लिक आता काय सांगता नाही येत, कारण की पाठीवर पण जामच चिखल झालाय. आणि आपला बकासूर देखील शेडमधून काढला बाहेर, समोरच आहे पाहू शकता हा टेम्पो आणि आपला तेजा देखील टेम्पो टाकलाय. आ भाई सेफ्टी बघा तेजाची, थंडी वाजल ना आपल्या बाबा, लय बेकार काम आहे.
मग परत आला.
परत आलाय पाऊस, वाट लावल वाट वाट लावल का लावलेत. मित्रांनो पाहू शकता बकासूरची देखील शर्यत जमलेली आहे. आता आपला रवाना होणार बकासूर शर्तीसाठी. पाहू शकता पावसाने खूपच वाट लावली आणि आपला बकासूर तिकडे. मी पण ट्राय करतो कॅप्चर करायचा, आता बघूया तू कसं जायचं. नाद पण बघू शकता कसं आहे बैलगाडा. चला बघूया. मंडळी फुल वाट लागले फुल. बाबा इकडे बघा पाटेविटी वाट लागले सगळी शश. ही मंडळी बघा छत्री खाली आहे का, छत्री मध्ये बघा चार पाच जण आहे. भिजलो अक्का.
बकासूर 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 बघा असल्या पावसात गाडी पडली, गाडी पडली बकासूर, गाडी पडली बकासूरची. मित्रांनो बघा वाट लागली सगळी. दादा काय काय आता पाऊस पडतोय, काय का बोलणार?
थंडी वाजते.
हो काय रे
इकडे आमचे भाऊ पण काकाडलेत.
भाऊ, काय वाट लागली इकडे बघा, इकडे जोडे आले. पावसाने फुलटू वाट लावली अड्ड्याची पण, सगळ्या गाडा मालकांची पण आणि गाडा चालकांची पण. चला आता भेटू दुसऱ्या ब्लॉग मध्ये. आज साठी bye bye, see you. Blog आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, चॅनल सबस्क्राईब करा. चॅनलला भेटू अशाच नवीन नवीन ब्लॉग मध्ये. आज साठी बाय बाय, सी you.